अखंड हिंदुस्थानाचं स्वप्न असलेलं प्रभू shriram आंचं मंदिर ayodhyaत उभं राहिलं होतं. प्राणप्रतिष्ठापना सोहळा झाला. आमच्या गावात आम्ही मिरवणूक काढली, जल्लोष साजरा केला. पुढचं वेध लागलं होतं ते म्हणजे ayodhyaत जाऊन प्रत्यक्ष याची देही याची डोळा रामलल्लाचं दर्शन करायचं, तर मुहूर्त लागत नव्हता. त्यातच आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या माध्यमातून भाजप कार्यकर्त्यांना आम्हा ayodhyaला जायची संधी मिळाली आणि ayodhyaचा प्रवास सुरू झाला. आमच्यासोबत महिला कार्यकर्त्या देखील होत्या. त्यांच्यासोबत मस्तपैकी एक डोंगरगावसमोर फोटो घेतला. रेल्वे पासिंगला थांबली होती. पाय मोकळं करावं म्हणून खाली उतरलो, पण मोदीजींची देशाला असलेली गरज यावर भाषण करत घसा पण मोकळा केला आणि उपस्थितांची दाद घेतली आणि परत रेल्वेमध्ये जाऊन बसलो. तिकडच्या ओढा नाल्यासनला भर उन्हाळ्यात असलेलं पाणी पाहून मला शरद पवारांची आठवण आली, कारण त्यांची थोडी जरी कृपादृष्टी आमच्या तालुक्यावर पडली असती तर आमचा तालुका बी असाच हिरवागार झाला असता. रात्री रेल्वे एका स्टेशनवर थांबली असता परत संधीचा फायदा घेत गांधीजींचं महान महात्म्य उपस्थितांना मनोभावे समजावून सांगितलं आणि माझं मन मोकळं केलं. प्रवासाचा दुसऱ्या दिवसाची सकाळ रघुपती राघव राजारामच्या गजरात चालू झाली. भाजप महिला तालुका अध्यक्षा वृषाली पवार यांनी फुगडीचा आनंद घेतला. दोन दिवसाच्या प्रवासानंतर आम्ही ayodhyaमध्ये पोहोचलो. पोहोचल्यानंतर योगीजींनी विशेष बसची व्यवस्था आमच्यासाठी केली होती. बसमध्ये बसून आम्ही निवासस्थानाकडे निघालो. मोठमोठ्या तंबूंमध्ये आमची राहायची व्यवस्था होती. ज्यांच्यामुळे आम्हाला रामलल्लाच्या दर्शनाचे भाग्य लाभले ते म्हणजे आमदार सुभाषबापू देशमुख. निवासस्थानी रामभक्तांना भेटण्यासाठी आले असता रामलल्लाच्या जय जयकाराने परिसर दुमदुमला आणि सगळ्यांनी एका घोषात आमदार सुभाषबापूंचे आभार मानले. योगीजींनी व्यवस्था केलेल्या बसमधून सकाळी रामलल्लाच्या दर्शनाला आम्ही मोठ्या उत्साहाने निघालो. योगीजींचा जय जयकार करून त्यांचे आभार मानले.
बुलडोजर बाबा.
हे आजोबा स्वतःला भाग्यवान समजून मोदीजींचे आभार मानत असतील, जे की आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात का होईना त्यांना राम मंदिराचं आणि रामलल्लाचं दर्शन झालं.
ज्यांच्यामुळं मंदिरात देव सुरक्षित राहिला अशा शिवरायांची जयंती आम्ही जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असलो तरी साजरी करतोच. ayodhyaमध्ये सुद्धा शिवरायांची जयंती डीजेच्या तालावर भव्य अशी मिरवणूक काढून संपन्न झाली. प्रभू shriram वनवासाला जाताना जी नदी पार करून गेले ती म्हणजे शरयू नदी. ही शरयू नदी भव्य दिव्य अशी आहे. भलं मोठं पात्र, स्वच्छ आणि नितळ पाणी असलेली ही शरयू नदी. रामलल्लाच्या दर्शनाने मन प्रफुल्लित झाले आणि प्रवासात कायम हरिनामाचा गजर कानावर पडत असल्याने प्रवास एकदम सुखद आणि मनमोहक झाला.